Kokate राहणार की जाणार? कोकाटेंची गच्छंती की खातेबदल? साडेसाती टाळण्यासाठी कोकाटे शनिचरणी.
स्वस्ति स्तूया विनाशस्या धनं देहि पृथिवी शान्तिरामवारे मनोभावे.
रमी खेळताना व्हिडिओ व्हायरल झाल्यानं संकटात सापडलेल्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी आता थेट शनिदेवाच्या चरणी धाव घेतली. कोकाटेंनी नंदुरबार जिल्ह्यातील शनी मांडळच्या शनी मंदिरात पूजा करत संकट दूर करण्यासाठी साकडं घातलंय.
आमच्या सारख्यांच्या जीवनामध्ये काही संकट असतील तर ती सुद्धा या ठिकाणी दूर व्हावी अशा प्रकारची प्रार्थना आम्ही शनीश्वर महाराजांच्या चरणी या ठिकाणी केलेली आहे.
सभागृहात रमी खेळतानाचा व्हिडिओ आणि त्यानंतर सरकारविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे कोकाटेंच्या राजीनाम्याच्या मागणीनं जोर धरलाय. तर मुख्यमंत्री यांच्यासह अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंनीही कोकाटेंच्या कृत्याबद्दल नाराजी व्यक्त केली. तर अजित पवारांनी कोकाटेंच्या राजीनाम्यासंदर्भात सूचक वक्तव्य केलंय.
मी सोमवारी गेल्यानंतर मग ह्याबद्दलच्या बाकीची चर्चा मला करायची, ती म्हणजे माणिकराव कोकाटेंशी पण करायची, इतरांशी पण काहींशी करायची, ती करून त्याबद्दलचे निर्णय मी मंगळवारपर्यंत घेईन.
महायुतीच्या सत्ता स्थापनेपासून कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी वादग्रस्त वक्तव्यांची मालिकाच सुरू केली आहे. आतापर्यंत कोणती वादग्रस्त वक्तव्य केली आहेत ते पाहूया.
तसा विचार केला तर तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही हो, आणि आम्ही 1 रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला.
तुम्हाला कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशात काय करता तुम्ही? शेतीमध्ये गुंतवणूक आहे 1 रुपया तरी?
नाही नाही, बिलकुल नाही, खरंच नाही बरं का.
सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला. आता पोखराच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, तुम्हाला क्रॉपला पैसे आहेत, शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत.
मी शेतकरी पण मी सांगतो नाहीये. खरं का?
भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार. शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
ज्या हार्वेस्टिंग झालेले त्यांची तर पंचनामे करून काय करणार आहे? ढेकळाचे पंचनामे करायचे का?
नाही नाही, कांदे वगैरे ज्या पोळी वावरातच खराब होत चालल्या बा असं
ज्यांचे कांदे वावरात आहेत त्यांचेच पंचनामे होतील, जे घरात आणून ठेवले त्याचे पंचनामे नाही करता येणार.
होणार.
अहो, प्रश्न असा आहे, शेतकऱ्यांकडनं 1 रुपया शासन घेतं, शेतकऱ्यांना 1 रुपया देत नाही आम्ही. शेतकऱ्यांकडनं 1 रुपया शासन, म्हणजे भिकारी कोणी शासन आहे, शेतकरी नाही.
वादग्रस्त मंत्र्यांमुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीला फटका बसण्याची शक्यता असल्यानं 8 मंत्र्यांची विकेट जाणार असल्याची चर्चा आहे. या यादीत माणिकराव कोकाटेंचं नाव टॉपला असल्याचं म्हटलं जात आहे. मंगळवारी अजित पवारांसोबतच्या बैठकीनंतर कोकाटेंची गच्छंती होण्याऐवजी खातेबदल होणार का? शनिदेव कृषी मंत्री कोकाटेंवर कोपणार की पावणार याचीच चर्चा रंगली आहे. सागर नाईकवाडेसह bureau report, Saam TV news.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.